आणि तिथली एक केस माझा माझं करिअर बर्बाद करू शकले असते, पण सद्गुरूंनी ते होऊ दिलं नाही. तिथे आमच्या केसालाही कुठे धक्का लागू शकला नाही. हरिओम. माझं नाव संतोष परब आणि मी सद्गुरू श्री अनिरुद्ध उपासना केंद्र Airoli इथून बोलतो आहे. मी बापूंकडे स सन दोन हजार सहापासून आहे आणि मी Airoli मध्ये दोन हजार अकराला राहायला आलो. हा अनुभव त्यापूर्वीच आहे, जेव्हा मी Andheri ला राहत होतो. तर असं झालं की मी घरातलं सिलेंडरचं काही संपलेला म्हणून मी तो ऑर्डर द्यायला, कंप्लेंट करायला सिलेंडर एजन्सीमध्ये जात होतो. जाता जाता मला तिथे वाटेत माझा मित्र भेटला, त्याला घेऊन मी, तो पण आला माझ्याबरोबर तिकडे एजन्सीमध्ये. एजन्सीमध्ये गेला असता तिकडे काउंटरवर एक मुलगी होती आणि आतमध्ये त्या एजन्सीची मालकीनबाई आतमध्ये होती. तर ते काही केल्या ती कंप्लेंट नोंद करून घेत नव्हती आणि तिथे थोडी बाचाबाची सुरू झाली. असं झालं की आणि त्यात ती ओनर होती, ती फार उद्धटपणे बोलत होती आणि त्या ह्याच्यात माझा मित्र खवळला आणि त्याने त्या टेबलवर ठेवलेला ग्लास ते तिकडे जोरदार आपटलं आणि ते फोडलं तिथे. तोच इश्यू झाला. त्या जी ओनर होती तिने सरळ सांगितलं, आता मी Police Complaint करणार आणि तुम्हाला अटक करणार. काय झालं कळत नाही. आम्ही थोडं ऑफिसच्या बाहेर होतो आणि आम्हाला काय अशी बुद्धी झाली नाही की पळून वगैरे जाण्याची. आणि मी माझ्या मनात सद्गुरूंचा धावा सुरू केलेला, जप चालू होताच की एवढंसं क्षुल्लक कारण आहे. आणि तर ते मित्र बोलला की आपल्याकडे आता कोणाचं तरी असं कार्ड पाहिजे, जो कोणी येऊन आपलं वाय व्हिजिटिंग असं कार्ड दाखवेल आणि ही कारवाई थांबवेल. तर मला पण कोण आठवत नव्हतं आणि अचानक मला आमच्या शेजारी एक पत्रकार होता, त्याला मी फोन केला की बाबा असं हे आलं आहे, तू येऊ शकतोस का? आणि तेवढंच मी करू शकत होतो आणि माझ्या मनात सद्गुरूंचा जप चाललेला. तर ती आम्ही बघत होतो, ती मालक आतून कोणाला तरी फोन लावते आणि आम्हाला शुअर होतं की तिने आता Police Complaint केली आहे, पोलिसांना तिने बोलवलं आहे. पण इथे सद्गुरूंनी असं केलं की तिला बुद्धी दि सद्गुरूंच्या कृपेने तिला अशी बुद्धी झाली की तिने पोलीस पोलिसांना फोन करता तिने ती कार्यकर्त्यांना फोन करून बोलावून घेतलं की हे दोन मुलं इकडे कोण आलेत आणि ते आम्हाला असं आम्ही लेडीज असताना एकदम त्रास देतात. तसं आम्ही कोणता त्रास दिलेला नव्हता, त्यांना काही अपशब्दही नाही वापरलेले होते. पण असं करून तिने तिथल्या जवळच्या शाखेतल्या कार्यकर्त्यांना बोलून घेतलं. आम्ही तिथेच उभे होतो. का कारण आम्हाला ज पळून जायची बुद्धी होत नव्हती की बाबा इथून निघून जाऊया आपण, आणि आम्ही तिथेच उभे होतो. थोड्या वेळाने दोन रिक्षा भरून ती मुलं आली, प्रत्येक ह्याच्यात पाच पाच मुलं कोंबून ती रिक्षातली सगळी मुलं धा धडाधड उतरली आणि पाहत होतं काय ते सगळी मुलं माझ्या ओळखीचेच निघाली.
आणि सगळे मला भेटायला लागले आणि उलट त्यांना त्या बाईचा स्वभाव माहिती होता, किंबहुना त्या बाईचे असे वाद अगोदरही किती कित्येक कस्टमरबरोबर झालेले हे त्यांना माहिती होतं, मला माहीत नव्हतं. त्यामुळे ती सगळेजण ती तिची बाजू घेण्याच्या ऐवजी माझ्या बाजूने तिच्याशी भांडू लागले की हा असं करणारच नाही, हे लोकं असं करणारच नाही, तूच काहीतरी तुम्हीच काहीतरी बोलले असणार त्यामुळे हे झालेलं आहे. असं करून तिचा डाव पूर्ण फोल झाला. हे सर्व माझ्या सद्गुरूंच्या कृपेमुळे. सद्गुरूंनी तिला Police Complaint न करण्याची बुद्धी देऊन तिला त्या कार्यकर्त्यांना बोलवण्याची बुद्धी झालेली. येथे मला हे सांगावंसं वाटतं की आज मी एका एम एन सी कंपनीत काम करतो. एम एन सी कंपनीमध्ये बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशन केलं जातं, जिथे एक पॉ एक क्लॉज असं असतं की तुमचे तुम्ही कुठे कुठल्याही क्रिमिनल ॲक्टिव्हिटीमध्ये तुमची Police Complaint झाली का, म्हणजे कन्व्हिक्टेड झाला आहे का कुठल्या क्रिमिनल केसेसमध्ये. आणि तिथली एक केस माझा माझं करिअर बरबाद करू शकले असते, पण सद्गुरूंनी ते होऊ दिलं नाही. तिथे आमच्या केसालाही कुठे धक्का लागू शकला नाही. ही सर्व बापूंची कृपा, सद्गुरूंची कृपा. हरिओम श्रीराम अंबज्ञ.